चाळीसगाव शहरातील नागद रोड परिसरात गाडीला कट लागण्याच्या कारणावरून वाद झाला. तालुक्यातील वागडू गावातील ग्रामस्थ व नागद रोड परिसरातील काही तरुण या दोन गटात हा वाद झाला. या दोन गटाच्या वादाचे रूपांतर हे दगडफेकीत झालं. दगडफेकीची माहिती चाळीसगाव पोलीस प्रशासनाला मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. या दगडफेकीत काही जण जखमी झाले आहे अशी प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. काही गाड्यांचे नुकसान देखील झाले आहे. चाळीसगाववासियांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. C S N news Marathi, Chalisgaon.
पीछे ले पीछे ले पीछे।